अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती समितीच्या वतीने आत्मभान आंदोलन केले. तरुणांनी अर्धनग्न होत तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून, हाताला रस्सी बांधून मूक आंदोलन केले. हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हा परिषद येथे काढण्यात आले.
आत्मभान.
आत्मभान. खाली काय लिहिलंय?
दीपक, खाली बसा की.
अरे, बाजूला गेले बोर्ड.
साठी बाकरीसाठी कुठं काढतो पहिला.
बंधू सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येचा कट हा प्रशासनाने रचलेला आहे. कारण का जिथे आपण न्याय मागायला जातोय अशा ठिकाणी त्याचा मृत्यू होतोय, म्हणजे हा कट रचूनच केलेला आहे प्रशासनाने. कारण जर आमच्या महापुरुषांवर विटंबना केली जात असेल तर आम्ही त्याचा विरोध करणार आणि त्याचा विरोध केला म्हणून आमच्या या बंधूला सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी पकडून पोलीस कस्टडीमध्ये दोन दिवसात इतकं मारलं की त्याचा मृत्यू झाला. तुम्ही देशद्रोही कसाबला ते वर्षभर ठेवू शकता, पण आमच्या बंधूला तुम्ही दोन दिवसात जीव जाईपर्यंत मारलेला आहे. तरी हा कोणता न्याय आहे? आम्ही कुठे न्याय मागायला जायचं? म्हणून आज आमच्या या सोलापूरमधील युवा कृती समितीकडून आज मूक मोर्चामार्फत तोंडाला पट्टी बांधून आणि अर्धनग्न होऊन आम्ही आत्मभान आंदोलन केलेलं आहे. जर लवकरात लवकर आमच्या बंधूला व तेथील आमचे कित्येक भीमसैनिक आहेत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते माघार घेतले नाहीत तर आम्ही तीव्र आंदोलन, यापेक्षा डबल आंदोलन आम्ही भारतभर राबवूया, ही तुम्हाला मी एक आदेश देतो.
आज एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूक मोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं. तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत. ज्या जातीय व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतंय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकरवाद्यांचा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की हा ही आमची शांतता, हा आमचा मोर्चा हा तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडावर आणण्यासाठी होता. ही चुप्पी आहे ती लवकर तुटली तर त्याचा त्याचं नुकसान सरकारला, प्रशासनाला, शासनाला भोगावं लागेल. म्हणून एवढंच बोलतो. त्यानंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून या कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे. प्रशासनाला एवढाच माझा एक महत्त्वाचा संदेश आहे, आज मूक आणि अर्धनग्न जे आंदोलन आहे, जे वर्ण या समाज बांधवांच्या अंगावर आहेत, ते वर्ण त्याची जखम ही मिटली जाणार नाही, ही कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहणार आहे आणि याचं उत्तर जशास तसं तुम्हाला मिळून जाईल.
Okay, thank you.